बुलढाणा जिल्ह्यातील संतनगरी शेगाव येथे आमदार संजय कुटे यांच्या निधीतून बेलदार समाजाकरिता भव्य असे समाज भवन जवळपास एक कोटी रुपये खर्च करून बांधण्यात येणार आहे. समाज भवन कार्यक्रमाचे उद्घाटन जळगाव मतदारसंघाचे आमदार संजय कुटे यांच्या हस्ते दिनांक एकोणवीस जानेवारी रोजी करण्यात आले. सर्वप्रथम बेलदार समाजाचे कुलदैवत भगवान श्रीकृष्ण यांच्या प्रतिमेचे पूजन देवीदास बघे महाराज देवबुवा यांनी केले. उपस्थिती मान्यवरांनी कुदळी मारून भूमिपूजन केले. बेलदार समाजाच्या वतीने खासदार प्रतापराव जाधव, आमदार संजय कुटे, शिवसेना जिल्हाप्रमुख शांताराम दाणे, इतर मान्यवरांचा बेलदार समाजाकडून शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक भाषण करताना रामेश्वर बघे, माजी बेलदार समाज बुलढाणा अध्यक्ष यांनी आपल्या भाषणातून आमदार संजय कुटे यांनी बेलदार समाजाला एक कोटी रुपये निधी प्राप्त करून दिल्याबद्दल आभार मानले. आमदार संजय कुटे यांनी आपल्या भाषणात सांगितले, याच्या पुढेही निधीची करम कमतरता भासू देणार नाही आणि बेलदार समाज बांधवांनी आपल्या मुलामुलींच्या शिक्षणाकडे विशेष लक्ष द्या, असे सुद्धा आवाहन यावेळी करण्यात आले. यावेळी एल I C मध्ये एम डी आर टी पुरस्कार मिळाल्याबद्दल सौ नंदाताई संजय संजय सैरिसे यांना शाल श्रीफळ देऊन आमदार संजय कुटे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. खासदार प्रतापराव जाधव यांनी सुद्धा आपल्या भाषणातून पंचवीस लाखाचा निधी यावेळी जाहीर केला. यावेळी श्रीकृष्ण बिलेवार, मुरलीधर बघे, संजय पांडे, प्रल्हाद सुलतानी, राजू बघे, निलेश पाखरे, भगवान पाखरे, पवन मेंगे, रवी रावण चौरे, संजय सैरिसे यांच्या असंख्य समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कैलास सुलताने तर आभार प्रदर्शन रवी रावण चौरे यांनी केले. MCN news मराठीकरिता भगवान पाखरे, शेगाव.
जेव्हाही गेलो आपण प्रत्येकाने बेलदार समाजाचे आपल्या सगळ्यांचं दर्शन होतच राहते. पुढे भविष्यात आपलं सगळ्यांचं दर्शन, पण माता माऊलींचं आमचं पहिल्या वेळेस एवढ्या मोठ्या प्रमाणात दर्शन झालं, त्यांनाही शुभेच्छा देतो. आता संक्रांतीत मला वाण वगैरे वाटणं चालूच असेल सगळ्यांचे कार्यक्रम, तेही उत्साहामध्ये आपण करा. एक समाजाला शिक्षणाच्या याच्यामध्ये आपल्या माता भगिनींनीच जास्तीत जास्त प्रयत्न करून आपले मुलं मुली कसे शिकतील याचा निश्चितपणे प्रयत्न करावा, कारण शेवटी माता भगिनी हेच करू शकतात मनुष्यांपेक्षा, आपल्या पुरुषांपेक्षा. त्यामुळे त्याच्यात आपण पुढे जावं. आज आपलं हे मंगल कार्यालय साकार होते आणि निश्चितपणे एक चांगली वास्तू बेलदार समाजाची या भागामध्ये होईल, त्यामध्ये कुठेही निधीची कमतरता पडणार नाही, हा शब्द मी तुम्हाला देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. भाऊनी जे शब्द या ठिकाणी किंवा विचार या ठिकाणी आपल्या समोर मांडले त्या संदर्भात एकच सांगू इच्छितो की उडायचं तुम्ही भाऊ मनात आणा, दिशांची तुम्हाला वान नाही आणि तुम्हाला थोपवू शकेल असं कुठलंही तुफान नाही. यासाठी भाऊसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. बेलदार समाजावर त्यांचं एवढं प्रेम आणि शिक्षणाविषयी त्यांनी आपल्याविषयी जे शिक्षण झालं पाहिजे मुलांचं ही अपेक्षा व्यक्त केली. निश्चितच त्या उद्देशानं मी सांगू इच्छितो की भाऊ या ठिकाणी सन्माननीय मॅजिस्ट्रेट साहेब आमचे रिटायर, त्यांच्या नेतृत्वात सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक बगे साहेब, त्यानंतर आमचे तहसीलदार साहेब आहेत, पी आर सुलताने सर आहेत, त्यानंतर अशी बरीच मंडळी.
राहण्यासाठी थांबण्यासाठी असं कुठं हक्काचं ठिकाण नसतं आणि म्हणून अशी सामाजिक ठिकाणाची सुधारणा झाली, व्यवस्था त्या ठिकाणी झाल्या तर बाहेरून येणाऱ्या समाजाला सुद्धा या ठिकाणी एक आधार वाटतो, एक आपलेपणा वाटतो आणि अभिमान सुद्धा त्या ठिकाणी वाटतो की चला हे आपलं समाजाचं किंवा आपलं या ठिकाणी बांधलेली एवढी मोठी वास्तू आहे. आणि म्हणून निश्चित याचा विकास करणं, संजय भाऊंना सांगितलं की तुम्ही सुरुवात करा. असं म्हणत असतात की मन आहे आपल्याकडं, मागणाऱ्यांनी मागत राहावं, देणाऱ्यांनी देत राहावं, देता देता देणाराचे हात घ्या, देणाराचे हात घ्यावे म्हणजे आपणही तसं समाजाप्रती करायचं शिकावं. म्हणजे आम्ही देतो, आम्ही देतो तर काय आम्ही काय आमच्या जवळचा किंवा आमचा घरचा पैसा नसतो. तुम्ही लोक जे आम्हाला आशीर्वाद देता, तुम्ही लोक जो आमच्यावर विश्वास ठेवतात, त्याच्यातून काही पदं आम्हाला मिळतात, त्या पदातून आम्हाला काही अधिकार मिळतो आणि त्या अधिकाराचा वापर समाज हितासाठी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. आणि म्हणून हे जे काही असतं हे तुमचंच असतं, तुमच्यासाठीच असतं, ते फक्त निमित्त आम्ही त्या ठिकाणी केलेलं असतं. पण निश्चितच या समाजाने सुद्धा संजू भाऊंना अगोदर सांगितलं की बांधवांनो, माझ्याही सगळ्या राजकीय जीवनात याच्यात या लहान लहान समाजाचं फार मोठं, संजू भाऊला सुद्धा माहिती आहे की फार मोठं योगदान आहे. तुम्हाला माहिती आहे की या ठिकाणी मोठमोठ्या लढाया झाल्या, मोठमोठे उमेदवार जरी आले आणि तुम्हाला आता माझ्या तर लढाया समाजाविरुद्ध समाजच होती मोठी आमची शिंगणे साहेबांनी, आणि ते नेते होते आमच्या समाजाचे, सहकार नेते होते, कॅबिनेट मंत्री होते, तरी सुद्धा एवढ्या मोठ्या मताधिक्यानं तारणारे हे आपले सगळे लहान लहान समाज, एक जीव एक मूठ एक संघ, अगदी कुठल्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता आपल्या मागे राहिले, भाजप शिवसेना युतीच्या पाठीमागे राहिले. आणि म्हणून आम्हाला या ठिकाणी हे आपण तुमच्या समोर बोलण्याचं किंवा तुम्हाला काही देण्याचं, पण निश्चित पच्चीस पंचवीस लाख रुपयाचा आपण या ठिकाणी प्रस्तावित केलेला आहे. मला वाटते त्या ठिकाणी किचन रूम वगैरे तुम्ही जो उल्लेख केला बघायचं होऊन जाईल, त्याच्यामध्ये काही त्याला काही किचन रूमला वगैरे काही जास्त पैसे नाही. आणि पुन्हा काही
सत्तर लाख रुपयाचे शेत घेऊन एवढं मागं पडलं होतं. त्यामधून समाज बांधवांनी पुढाकार घेतला. पुढाकार घेतल्यानंतर त्यामधले एवढी एवढी जागा आम्ही सोडलेली आहे आणि त्याला आमचा सह खारीचा वाटा होता, पण देणारा आशीर्वाद मोठ्याचा राहतो. म्हणून भाऊसाहेब भाऊनी जो एक करोडचा निधी दिला त्यातून हे मंगल कार्यालयाचे आज एवढं परिचित लोक तयार झालेले आहेत. अजून सुद्धा आमच्या लोकांच्या अपेक्षा आहेत. भाऊ ते स्वतः तुम्ही बोलून दाखवणारच. ठीक आहे भाऊ, एवढं दोन शब्द संपवतो.
धन्यवाद.